मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करतो सर.
नमस्कार.
आणि सुरुवात करतो मुलाखतीला. मॉर्गन स्टॅनली अहवालानं महाराष्ट्राला जगातली 28वी मोठी अर्थव्यवस्था म्हटलं आहे आणि 2030 पर्यंत 1 ट्रिलियन अमेरिकी डॉलर अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट शक्य असल्याचं नमूद केलं आहे. तर हे लक्ष्य गाठण्यासाठी राज्य सरकारनं कोणती धोरणात्मक पावलं उचलली आहेत आणि भविष्यातल्या या आर्थिक वाटचालीची मुख्य इंजिनं कोणती असतील?
महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अर्धे ट्रिलियनला पोचली आहे, जे सिंगापूरच्या जवळ आहे. ह्याला दुप्पट आपल्याला जर पुढच्या 5 वर्षात करायचं असेल तर आपला प्रामुख्याने गुंतवणूकचा दर म्हणजे इन्व्हेस्टमेंट रेट GSDP मध्ये वाढवायला लागेल. तर सध्याचा GSDP मध्ये 27% आपण गुंतवणूक करतो, म्हणजे 100 रुपये जर आपली गुंतवणूक एकूण उत्पन्न असेल राज्याचा, 27 आपण गुंतवणूकमध्ये करतो. ते 37% पर्यंत वाढवली पाहिजे, तरच आपला दर दर वर्षाच्या वाढीचा जे 10% पर आहे 15% पर्यंत पोहोचू शकेल. तर याच्यासाठी शासनाने खूप मोठे पावलं उचललेली आहेत. सर्वात महत्त्वाचा की आपण आपला जो सरकारची गुंतवणूक असते ते 1.5 ते 2% पर्यंतच असते. सर्वात जास्त गुंतवणूक खाजगी क्षेत्रातून येत असते. तर अशा प्रकारची खाजगी गुंतवणूक आपण आणावी, जे आपण पब्लिक इन्व्हेस्टमेंट मधून क्राउड इन करू शकतो. तर त्याच्यामुळे मित्रा आणि राज्य शासनाने मिळून एक प्लॅन ऑफ प्रोजेक्ट्स तयार केलेला आहे, मल्टिपल प्रोजेक्ट्स. तर याच्यामध्ये सर्वात मोठ्या आपण जे इन्फ्रास्ट्रक्चरचे इन्व्हेस्टमेंट्स आहेत, तर इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट्समध्ये आपण प्रथम जे कामं ऑलरेडी पूर्ण केलेले आहेत, म्हणजे ज्याला आपण मुंबईला केंद्र करू शकतो, ज्याच्यात मुंबई एअरपोर्ट, मुंबई मेट्रो आणि ट्रान्स हार्बर लिंक. पण हा फक्त मुंबई पुरता आहे. तर मुख्यमंत्री महोदयांची अशी विजन होती की ही जे गुंतवणूक आहे ते पूर्ण महाराष्ट्राला आर्थिक दृष्टीने जोडली पाहिजे. म्हणून मुंबई नागपूर एक्सप्रेसवे हे अंतर्गत भाग जो आहे महाराष्ट्राचा, त्याला जोडणारी गुंतवणूक आहे. आणि त्याच्याशिवाय आपण मोठी गुंतवणूक इरिगेशनमध्ये करतोय, म्हणजे जे आपला सरप्लस पाणी आहे जे समुद्रात जातो अरेबियन सी मध्ये, ते वळती करून गोदावरी खोऱ्यात आणि कृष्णा खोऱ्यात आपण पोहोचवत आहोत मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करून.
सर, महाराष्ट्र हे भारताचं आर्थिक इंजिन मानलं जातं, ते का मानलं जातं?